हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर एवढ्या सगळ्या भाज्या, एवढी सगळी तयारी बघून तुमच्या लक्षात आलं असेलच की आज आपण म्हणणार आहोत pitrupaksh ची थाळी. तर आता pitrupaksh चालू झालेला आहे, माळ्याचा महिना बोलतात ह्याला. तर ह्याच्यामध्ये एक तिथ असते, त्या तिथेला किंवा मग sarvpitri amavasyala आपण सगळ्या भाज्या वगैरे, सगळं खीर वगैरे, गोडाधोडाचा नैवेद्य जे त्या माणसाला आपल्या व्यक् घरातील व्यक्तीला आवडतं त्याचा नैवेद्य दाखवत असतो. तर तेच तुम्हाला मी दाखवणार आहे की पित्राचं जेवण अर्ध्या तासामध्ये कसं बनवायचं ते. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया आधी. साहित्य म्हणजे तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. जी व्यक्ती वारली असेल त्यांना ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता, किंवा नेहमी पित्रामध्ये ज्या सहज म्हणजे भाज्या केल्या जातात म्हणजे मोस्टली त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी भेंडी घेतली आहे चिरून, कारलं घेतलं आहे राऊंड आकारामध्ये कापून, भोपळा घेतला आहे. इथे तुम्हाला गवार दिसत आहे, इथे लाल माठसुद्धा आहे, मेथी आहे आणि उडदाची डाळ आहे, रात्री भिजत घातली होती. आणि इथे एक चमचा सा साधारण तांदूळ घेतला आहे, एक मोठा चमचा तांदूळ चांगले स्वच्छ धुवून ते मी थोड्या वेळासाठी भिजत घातलेलं आहे. ह्याची आपल्याला खीर बनवायची आहे. आणि इथे थोडंसं नारळ सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि भाज्या सगळ्या झटपट करण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. हिरवी मिरची, आलं आणि कढीपत्ता आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत आणि जिरं. हिरवी मिरची, जिरं आणि आलं याचं आपण वाटण एक तयार करून या सगळ्या भाज्या बनवणार आहोत. आणि आपण ही जी थाळी बनवणार आहोत ती कांदा आणि लसूण विरहित असणार आहे. मोस्टली तसंच असतं सगळ्यांकडे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण आधी हे वाटण तयार करून घेऊया, जेणेकरून आपल्या भाज्या पटापट होतील. तर अशा प्रकारे मी मिरची, आलं आणि थोडंसं जिरं वाटून घेतलेलं आहे. एकदम फाईनली नाही वाटून घेतलेलं आहे, थोडंसं असं खडबडीतच वाटायचं आहे. आता आपण पटापट भाज्या करायला सुरुवात करूया. तर मोस्टली एका कढईमध्ये सगळ्या भाज्यांना फोडण्या दिल्या जातात. तर आपण लोखंडाची कढई घेतली आहे, त्याच्यामुळे तेल टाकलेलं आहे थोडंसं, आणि एकदम सिंपल वेने या भाज्या केल्या जातात, थोडं थोडं तेल वापरून. तर दुसऱ्या गॅसवरती छोट्या टोपामध्ये मी इथे गवार वाफवत ठेवते आहे, म्हणजे पटकन आपली भाजी होईल. तर एक उकळी आणून मग गॅस बंद करेल. आणि ह्या कढईमध्ये आपण सगळ्यात आधी करणार आहोत मेथीची भाजी.
थोडंसं जिरं टाकत आहे मी, थोडंसं हिंग आणि आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ना त्याच्यामध्ये चमचाच घालून ठेवायचा असं आणि थोडं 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 प्रत्येकामध्ये टाकत राहायचं. जिरं छान तडतडलं की आपण टाकणार आहोत त्यामध्ये हे हिरव्या मिरचीचं केलेलं वाटण. तिखट कमी मिरच्या असलेलं वापरा, म्हणजे त्रास होणार नाही आणि अंदाज जरी थोडा इकडे तिकडे चुकला तरी पण जास्त भाजी तिखट होणार नाही. लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील व्यवस्थितरित्या अशा. ह्याच्यामध्येच मी मीठ टाकत आहे चवीनुसार. मेथीची भाजी स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालून ठेवलेली ती सुद्धा टाकत आहे. छान अशी मिक्स करून घेणार आहोत आपण भाजी. पित्राच्या थाळीमध्ये खूप साऱ्या भाज्या असतात, त्यामुळे भाज्यांची क्वांटिटी कमी कमीच ठेवली आहे. तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता भाजी. मेथी चवीला कडवट असते, त्यामुळे थोडासा गूळ टाकत आहे. एक स्लो ते मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनिटांमध्ये साधारण आपली भाजी तयार होईल. झाकण ठेवणार नाही आहे, कारण की पालेभाज्यांना सहसा झाकण ठेवू नये. एखाद दुसऱ्या पालेभाज्या असतील ज्यांना झाकण ठेवण्याची गरज लागते, पण मेथीला झाकण ठेवून शिजवू नये. पाच ते सात मिनिटांनंतर मेथीमधलं पाणी ऑलमोस्ट सगळं ॲब्झॉर्ब झालं की मग त्यामध्ये आपण दाण्याचं कूट थोडंसं टाकणार आहोत. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नाहीतर मेथीची भाजी तुम्ही अशीच्या अशी थाळीमध्ये ठेवू शकता. तर मी साधारण अर्धा चमचा इतका, अर्धा मोठा चमचा इतका दाण्याचा कूट टाकते. मिक्स करून एक ते दोन मिनिटं ठेवणार आहोत आपण. मेथीची भाजी छान अशी रेडी आहे. आता आपण हे काढून घेऊया. एका ताटामध्येच मी काढून घेणार आहे. तर ह्याच कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत परत थोडंसं. साधारण एक एक छोटा चमचाच इतकं तेल टाकत आहे मी. थोडंसं जिरं टाकलंय मी. तर याच्यामध्ये आपण ही हिरव्या मिरचीची जी पेस्ट केली होती ती टाकणार आहोत. अंदाजे साधारण अर्धा ते एक चमचा मी टाकत चालली आहे सगळ्यांमध्ये. ही हिरवी मिरची कमी तिखट असल्यामुळे तेवढा अंदाज आहे. आणि मीठसुद्धा टाकते थोडंसं. आणि आपण ही जी गवार वाफळून घेतली म्हणजे उकळून घेतली पाण्यामध्ये ती टाकते. व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गवार ऑलरेडी आपण वाफळून घेतलेली आहे, थोडीशी अर्धी कच्ची आहे तरी पण. तर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत साधारण तीन चार मिनिटासाठी. चार मिनिटं झालेली आहेत आणि मी मध्ये उघडून एक दोनदा हलवलं होतं. आणि ह्यात सुद्धा मी छोटा चमचा एक शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. तर आपली गवारची भाजी सुद्धा रेडी आहे छानपैकी. तर आपण ताटामध्ये काढून घेऊया गवारची भाजी सुद्धा. कढईमध्ये टाकणार आहोत पुन्हा थोडंसं तेल.
आणि आता आपण टाकणार आहोत भोपळ्याची भाजी. तर त्यासाठी थोडीशी मोहरी टाकते मी, थोडंसं जिरं टाकते, हिंग टाकते थोडंसं, आणि आपण हे जे वाटण केलं ना ते टाकते एक चमचाभर इतकं. थोडीशी साधारण हळद टाकते. भोपळा स्वच्छ धुतलेला आहे, व्यवस्थित कापण्याच्या आधी धुवून घेतलेला आहे. आणि हा भोपळा आपण टाकूया त्यामध्ये. छान असं मिक्स करणार आहोत भोपळा हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये, तेलामध्ये. मीठ टाकणार आहोत चवीनुसार. थोडंसं आपण पाणी शिंपडणार आहोत ह्याला आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर साधारण पाच एक मिनिटांनी आपण चेक करूया. मध्ये मध्ये मी एकदा हलवलं होतं. भोपळ्याची साईज बघू शकता तुम्ही, रिड्यूस झाली म्हणजे भोपळा शिजला आहे छानपैकी. हे बघा, छान शिजलेला आहे भोपळा. तर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सुकं खोबरं थोडंसं. झालेली आहे आपली भोपळ्याची भाजी. कढईमध्ये टाकणार आहोत परत थोडंसं एक चमचा इतकं तेल. भेंडी परतून घेऊया आता आपण त्यामध्ये. केली आहे मोहरी टाकली थोडीशी, थोडंसं जिरं टाकलंय, हिंग टाकते थोडंसं, कढीपत्त्याची दोन तीन पानं टाकली आहेत. थोडंसं तडतडायला आलं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत चमचाभर इतकं मिरचीचा ठेचा. हा आपण बनवलेला मिरचीचं वाटण. थोडंसं परतलं की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भेंडी. छान अशी परतून घेऊया. भेंडीला सुद्धा आपण पाण्याचा असा हपका मारणार आहोत, म्हणजे लवकर शिजेल. आणि झाकण ठेवणार आहोत तीन ते चार मिनटं. ह्याच्यापेक्षा अजून पातळ भेंडी पण कापू शकता, म्हणजे लवकर शिजेल ती. तर साधारण सात ते आठ मिनिटांनी आपण बघूया भेंडी आपली शिजली की नाही. मध्ये मध्ये मी दोनदा ढवळलं होतं, तो बघू शकता भेंडी शिजलेली आहे व्यवस्थित. थोडंसं सुकं खोबऱ्याचं किस टाकते वरतून आणि भेंडी पण काढून घेऊया ताटामध्ये. तर आता कढईमध्ये तेल टाकते एक छोटा चमचा इतकंच. कारलं करून घेऊया आपण. कारलं ॲक्च्युली सगळ्यात शेवटी करायचं होतं, पण लाल माठ पण आहे ना, मग लाल कलर येईल त्याला. तर मग आता आपण कारलं टाकूया. तर मोहरी जिरं टाकलंय, थोडंसं हिंग टाकते, मिरचीचा ठेचा आहे तो थोडासा टाकते, चवीनुसार मीठसुद्धा टाकते त्यामध्येच. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कारलं टाकणार आहोत.
छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला कडू कारलं होईल वगैरे असं वाटत असेल तर तुम्ही गूळ वगैरे टाकू शकता थोडंसं. तर मी तर सध्या काहीच नाही टाकत आहे. ह्याला पण थोडासा पाण्याचा हपका मारूया असा. देखील स्लो गॅसवरतीच शिजून देऊया व्यवस्थित असं. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांनी आपण चेक करूया कारला शिजलंय की नाही. पाच सात मिनटं झालेली आहेत आणि कारलं शिजलेलं असेल आपलं, कारण की दोन वेळा उघडून ढवळून बघितलं होतं. तर बघू शकता कारलं शिजलेलं आहे छानपैकी. आता ह्याची कडू कारल्याची चव थोडीशी बॅलन्स करण्यासाठी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. छोटा एक चमचा असा शेंगदाण्याचा कूट टाकते. कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी मिक्स करणार आहोत व्यवस्थित अशी. आणि आपली कारल्याची भाजीसुद्धा रेडी आहे. तर कारल्याची भाजीसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये तेल टाकणार आहोत. आणि बटाटे कुकरमधले थंड झाले नव्हते, म्हणजे कुकर थंड झाला नव्हता, त्यामुळे बटाट्याची भाजी राहिली होती बनवायची, तर तीच बनवूया. तीन चार कढीपत्त्याची पानं टाकली आहेत, थोडीशी मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे, हिरवी मिरचीची पेस्ट टाकते थोडीशी, मीठ टाकते चवीनुसार, हळद टाकते चिमटीभर इतकं. आणि ह्यामध्ये आपण आता बटाटे टाकणार आहोत. बटाट्याच्या भाजीला काही जास्त परतायचं नसतं, त्यामुळे कारल्याची चव लाग लगेच लागणार नाही त्याला, त्यामुळे कारल्यानंतर केलं तरी पण एवढा काय फरक नाही पडत. छान अशी मिक्स करायची व्यवस्थित आणि आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. काढून घेऊया आपण. तर कढईमध्ये तेल टाकणार आहोत थोडंसं, एकदम अर्धा छोटा चमचा इतकं. थोडंसं जिरं टाकणार आहोत, हिंग टाकणार आहोत आणि एकदम थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकते, कारण की लाल माठ खूप कमी आहे ना, शिजून अजून कमी होईल. थोडंसं असं किंचित असं मीठ टाकते. आणि लाल माठाची भाजी ना भिजवून ठेवली होती स्वच्छ धुवून, तर ती टाकते ह्याच्यामध्ये. छान अशी भाजी मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनटं छान आपण अशीच ठेवणार आहोत भाजी. भाजी लगेच शिजेल कारण की क्वांटिटी कमी आहे भाजीची. भाज्या होत असताना एकीकडे मी ते वाटून घेतलं उडदाची डाळ आणि थोडीशी एक हिरवी मिरची टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि मीठ घालून आता व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया आणि नंतर वडे करून घेऊया. मग तर थोडंसं पाणी आटत आलं ना भाजीमधलं तर त्यामध्ये आपण दाण्याचा कूट टाकणार आहोत. साधारण एक छोटा चमचा इतका दाण्याचा कूट टाकलाय. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि हे कम्प्लिटली पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत ठेवूया. दोन एक सेकंदाने काढून घेऊया भाजी ही पण. तर लाल माट्याची भाजीसुद्धा झालेली आहे. आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. सगळ्या भाज्या बनवून झालेल्या आहेत आपल्या. तर आता आपण थापीवडी करणार आहोत. थापवड्या, थापीवडी काय बोलतात तुमच्याकडे मला सांगा कमेंट करून. थोडंसं तेल टाकते मी. गॅसची फ्लेम फास्ट केली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं आणि हिरवी मिरचीचा आप ठेचा जो आपण केला ना तो टाकणार आहोत. सफेद तीळ टाकणार आहोत आता, थोडेसे हिंग टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि ह्याच्यामध्ये एक वाटी इतकं पाणी टाकले मी. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची व्यवस्थित अशी. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये हळद टाकणार आहोत थोडीशी आणि गॅसची फ्लेम एकदम लो करून अर्धा म्हणजे ज्या वाटीने पाणी मापलं तीच वाटी आहे तर त्याची अर्धी वाटी इतकं बेसन घालते मी. आणि बेसन छान याच्यामध्ये घोटून घ्यायचं व्यवस्थित असं, गुटळ्या नाही झाल्या पाहिजेत अशा. छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दोन ते तीन मिनटं. ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं साधारण एक दोन मिनटं. गॅसची फ्लेम एकदम लो आहे. दोन एक मिनटं छान झाकून ठेवलं होतं हे. गॅस बंद करून टाकायचा आणि ह्याला कम्प्लिटली थंड होऊन द्यायचं. तर हे मिश्रण आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर एका डिशमध्ये आपण हे थंड करत ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरून तुम्ही थोडेसे सफेद तीळ टाकू शकता, थोडंसं सुकं खोबरं आहे किसलेलं ते टाकलेलं आहे आणि याला कम्प्लिटली थंड होऊन द्यायचं आहे. दहा पंधरा मिनटानंतर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. गॅसवरती एक टोप ठेवला आहे आणि आता आपण कढी करणार आहोत. त्यासाठी तेल घातले मी एक चमचा इतकं. तेल छान तापलं की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी अर्धा चमचा इतकं, जिरं अर्धा चमचा इतकं, हिंग टाकणार आहोत भरपूर सारं, कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत, हिरव्या मिरचीचा ठेचा हा मगाशी आपण जो केला होता तोच टाकणार आहोत ह्याच्यामध्ये, खोबऱ्याचा किस जो आहे सुका खोबऱ्याचा तो टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत अर्धा चमचा इतकी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं तेलामध्ये. मीठ टाकणार आहोत आपण लागलीच चवीनुसार.
थोडीशी साखर टाकणार आहोत, कारण की गूळ टाकला तर मग दह्यामध्ये दूध असतं, तर मग वेगळी रिॲक्शन होऊन दूध कधी कधी फाटतं, म्हणजे दही पण ते फाटू शकतं दह्याची कढी. तर मग साखर टाकणार आहोत साधारण एकदम चिमटीभर इतकी टाकलेली आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकता. दही टाकते आणि याच्यामध्ये, आणि तुम्हाला जेवढं पातळ बनवायचं असेल तेवढं पाणी टाकायचं. छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. कोथिंबीरची पानं टाकणार आहोत आपण आणि दोन ते तीन मिनटं आपण कढी अशीच ठेवणार आहोत. ह्याला उकळी नाही येऊन द्यायची, कंटिन्यू तुम्ही स्टीर करत राहावा पाहिजे तर. तर थोडीशी हाय फ्लेम करून आपली कढी अशी गरम होईल किंवा मग उकळायलापर्यंत येईल ना अशी ठेवायची आहे, उकळून द्यायची नाही आहे. दोन मिनिटांनी आपण गॅस बंद करूया. तर झालेली आहे आपली कढी, आता आपण गॅस बंद करूया. पुन्हा एकदा गॅसवरती ठेवलेली आहे कढई आणि आता ह्यावेळेस आपण जरा जास्त तेल टाकणार आहोत. आपल्याला तळून घ्यायचे उडदाचे वडे आणि एखाद दुसरा पापडसुद्धा तळून घेणार आहोत. तेल तापले बऱ्यापैकी, आता आपण पापड तळून घेऊया याच्यामध्ये. तर छान असे कुरडया, नाचणीचे पापड तळून झालेले आहेत सगळे पापड. हे आईंनी पापड दिलेले आहेत मला गावावरून. तर आता आपण उडदाचे वडे तळायला घेऊया. तर आता छोटे छोटे असे वडे तळून घेऊयात. तुम्ही याला मेदूवडाचा पण आकार देऊ शकता, तुमच्यावरती आहे. तसे छोटे छोटे आपण पाच सहा पाच सहा टाकणार आहोत आणि तळून घेऊया. तर इथे थापी वडी पण पूर्ण अशी थंड झालेली आहे छानपैकी अशी, आणि आपण आता ह्याचे काप करून घेऊया. तुम्हाला थापी वडीची एकदम डिटेल रेसिपी लवकरच सांगेल. ही pitrupakshाच्या थाळीमधली आहे थापी वडी, इन्स्टंट केलेली आहे आपण. तुम्हाला जो आकार द्यायचा तो तुम्ही देऊ शकता ह्याला, आणि असं कट करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान अशी थापेवडी तयार झालेली आहे आपली. छान असे वडे सुद्धा तळून झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन असे करायचे आहेत आपल्याला. तर आता आपण हे पण काढून घेऊया आणि बाकीचे वडे पटकन तळून घेऊया. तर आता आपण जे तांदूळ हे भिजत घातले होते साधारण एक मोठा चमचा इतके, तर ते त्याची भरड वाटून घेणार आहोत, मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी ते तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि असे रवाळ रवाळच वाटलेले आहेत. तर आता आपण खीर करून घेऊया पटकन. तर इथे मी दूध घेतलेलं आहे, ते ऑलरेडी तापवलेलं आहे. तर आता ह्याच तापवलेल्या दुधामध्ये आपल्याला हे भरड टाकायची आहे तांदळाची. गॅसची फ्लेम मीडियम आहे. तर खिरीला तुम्ही आधी भात शिजवून सुद्धा घेऊ शकता. पहिला भात शिजवून घेऊन नंतर मग डायरेक्ट तुम्ही त्याला दुधामध्ये टाकून त्याची खीर बनवू शकता. तर तशी सुद्धा खीर छान होते आणि ही अशी सुद्धा खीर छान होते. तर तुम्ही नक्की करून बघा अशी खीर. तुम्हाला काय ड्रायफ्रुट्स वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी यामध्ये ॲड करत आहे थोडेसे बदाम आणि मनुके. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली आहे मी.
आपल्याला ते कणी आपण जे ठेवलेले आहेत ना तांदळाचे, ते व्यवस्थित शिजून द्यायचे आहेत, मगच टेस्ट छान येईल खिरीला. तर थोडीशी उकळी यायला लागली ना की मग आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये ओला नारळाचा किस सुद्धा घालू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर साधारण दोन चमचा इतकी साखर घालते मी याच्यामध्ये. मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. छान अशी खळखळ उकळी येऊन द्यायची आणि मध्ये मध्ये चांगलं ढवळत राहायचं, नाहीतर मग खालती सगळं लागेल. तांदूळ आहे ह्याच्यामध्ये. थोड्या वेळाने आपण तांदूळ शिजलेत की नाही ते चेक करूया. तर छानपैकी असे तांदूळ सुद्धा शिजलेले आहेत त्याच्यामधले. आणि आणि आपण वेलची पावडर टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आणि गॅस बंद करणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. छान अशी घट्टसर अशी आपली खीर तयार आहे मस्तपैकी तांदळाची. बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आले ते. तर आता आपण लास्ट डाळी फोडणीला देणार आहोत. थोडीशी अशी साधी डाळ करणार आहे आणि थोडीशी तिखट डाळ करणार आहे. तर तेल जे मी मगाशी वड्यासाठी वापरलं होतं तेच थोडंसं तेल घेतलं आहे, अर्धा चमचा इतकं. तर त्याच्यामध्येच आपण मोहरी, जिरे त्याची फोडणी देणार आहोत. सिंपल अशी डाळ करणार आहोत आपण. हळद मी डाळ शिजताना टाकली आहे, परत थोडीशी टाकत आहे. मीठ टाकणार आहोत चवीनुसार, हिंग टाकणार आहोत, कढीपत्त्याची दोन पानं टाकणार आहोत आणि शिजलेली डाळ टाकणार आहोत. पाणी टाकणार आहोत आपल्याला जेवढं लागेल तेवढं. छानपैकी उकळी आली की मग आपण गॅस बंद करणार आहोत. तर दुसरी डाळ मी सेम कढईमध्ये करते, तिखट डाळ. जिरं मोहरी टाकणार आहोत, थोडीशी हळद टाकणार आहे, कढीपत्त्याची दोन तीन पानं, हिंग टाकणार आहे, चटणी टाकणार आहे थोडीशी, थोडासा गरम मसाला टाकणार आहे, डाळ टाकणार आहे. तर आपल्याला हवं तितकं पाणी टाकायचं आहे आणि अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि आपली गोडी डाळ म्हणजे तिखट डाळ, गोडी डाळ म्हणजे साधी डाळ आणि तिखट डाळ दोन्ही डाळ रेडी आहेत. एक उकळी आली की छान. चला आता सगळं जेवण झालेलं आहे पितरासाठी जे जे लागतं ते. तर आता आपण छान असं नैवेद्य भरून घेऊया.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. pitrupakshाची सर्व थाळी बनवून झालेली आहे आणि त्यामध्ये शेवटी आल्याचा तुकडा ठेवला आहे, म्हणजे काय चुकून माकून राहिलं असेल आवडीचा पदार्थ किंवा काही चूक झाली असेल तर त्यामध्ये सगळं आलं, त्यासाठी आल्याचा तुकडा ठेवायचा असतो. तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.